नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या दोन टाकाऊ वस्तूपासून सुंदर अशा दोन वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे अशा वस्तू असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता याच्यातील ही जी औषधाची बॉटल आहे त्याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे ते बघायचं आहे. या बॉटलचं जे झाकण आहे ते आपल्याला काढायचं आहे, ते लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. या बॉटलला आता आपल्याला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने बाहेरच्या बाजूने या पद्धतीने बॉटलच्या आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. कलर येथे मी आता अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे, त्यासाठी इथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने इयरबडच्या साहाय्याने डॉटचे फ्लावर्स याच्यावरती मी करून घेतलेले आहेत. आता ग्रीन कलर घेऊया. ग्रीन कलरने आपण याच्यावरती पानांची डिझाईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे फ्लावर्स याच्यावरती मी करून घेतलेले आहेत. आता ही डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. हे कलर आता आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. कलर आता सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे, ते आपण या बॉटलमध्ये ठेवूया. आता हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचं छोटंसं असं हे शोपीस आपण याच्यापासून तयार करून घेतलेलं आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला दह्याच्या या छोट्या कपपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. याचा आपण स्टिकर आता काढून घेऊया. स्टिकर काढून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे, याला थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे ग्रीन ॲक्रेलिक कलर घ्यायचा आहे. ग्रीन ॲक्रेलिक कलरने याच्यावरती आता इयरबडच्या साहाय्याने मी मला आवडते तशी सिंपल अशी डिझाईन करून घेत आहे. अगदी साधी सिंपल अशी याच्यावरती मी डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला आणखीन छान डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा याला गिफ्ट पेपरही लावू शकता. अशा पद्धतीने सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. आता याचा कलर सुकल्यानंतर आपण याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी याचा उपयोग लिपस्टिक organizer करणार आहे. अशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही लिपस्टिक ठेवू शकता किंवा तुम्हाला दुसरं काही ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने छोटासा असा organizer याचा आपण तयार केलेला आहे. आता या झाकणाचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. येथे आपल्याला हे झाकण आता कैचीने वरच्या बाजूने या पद्धतीने छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मी कट करून घेत आहे. कट करून झालेलं आहे. आता या ज्या पट्ट्या आहेत त्या आपण खालच्या बाजूला या पद्धतीने अशा दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने त्याची एक वस्तू आपण बनवून घेतलेली आहे. या छोट्याशा वस्तूचा आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता त्याच्या आतमधला हा जो कागद आहे तो काढून घेतलेला आहे. आता याचा उपयोग मी येथे मेणबत्ती ठेवण्यासाठी करणार आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर ही आयडियासुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि याला जर तुम्हाला कलर करायचा असेल तर कलरही करू शकता. अशा प्रकारच्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आता या तिन्ही वस्तू तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर या तिन्ही आयडियाज आवडल्या असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही ट्रायसुद्धा करून बघा. Thank you.